नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, UMED I A S अकॅडमीच्या ऑनलाईन आणि ऑफलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं सर्वांचं स्वागत. तर बघा, आता आपल्या परीक्षा पोस्टपोन होऊन आता नऊ नोव्हेंबरला राज्यसेवा होणार आहे, एकवीस डिसेंबरला जी कंबाईनची परीक्षा होणार. ह्याच्यासाठी UMED I A S अकॅडमीने आपल्यासाठी एक पी वाय क्यू प्लस काही टॉपिक, त्यातलं काय नेमकं आपण पाहिलं पाहिजे किंवा काय वाचलं पाहिजे ह्याच्याबद्दलचं आपण पाहणार आहोत. तर त्यामध्ये बघा, मी पॉलिटीला पॉलिटी घेत आहे. तर ही पॉलिटीमध्ये एक महत्त्वाचा टॉपिक काय आहे की प्रिॲम्बल. इतका इझी टॉपिक आहे, पण प्रत्येक परीक्षेत किंवा हमखास एक एक आड एक आड एक वर्ष ह्या टॉपिकवर आपल्याला प्रश्न येत असल्यास दिसून येतात. आणि प्रश्न पण किती इझी असतात ते पाहाव पाहूया आपण. तर प्रिॲम्बल, तर ह्या प्रिॲम्बलचं बघा वैशिष्ट्य काय सांगतो आपण की प्रिॲम्बलचा पहिला प्रस्ताव कुणी मांडला, कधी, तारीख आपण सांगतो की तारीख किती तारखेला मांडला, तर जवाहरलाल नेहरू यांनी मांडला. हे आपल्याला माहिती असते सर्वांना की जवाहरलाल नेहरू यांनी हा प्रस्ताव मांडलेला आहे. तर ह्याची तारीख महत्त्वाची आहे मित्रांनो, तर ती किती, तेरा डिसेंबर, तेरा डिसेंबर किती होती, एकोणीसशे शेहेचाळीस. तरी आपण सर्वांनी ही तारीख नीट लक्षात ठेवायची कारण महत्त्वाची आहे. त्यानंतर ह्याची ह्याला मान्यता कधी मिळाली ते पण महत्त्वाचं आहे. बघा कधी मिळाली चिंतन, तर बघा हे बावीस जानेवारी बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस. ही दोन आपल्याला फक्त ह्या दोन फॅक्ट्स लक्षात ठेवायच्या आहेत प्रिॲम्बलबद्दल. आणि त्यानंतर आहे ना, ह्याचे काही शब्द असतील किंवा एक घटना दुरुस्ती झाली प्रिॲम्बलमध्ये, ती घटना दुरुस्ती, तर ती घटना दुरुस्ती कुठली आहे, तर ती बघा बेचाळीसवी घटना दुरुस्ती, ही बेचाळीसवी घटना दुरुस्ती. वर्ष पण नीट लक्षात ठेवायचं आहे किती, एकोणीसशे शहात्तर, एकोणीसशे शहात्तरला ही घटना दुरुस्ती झाली प्रिॲम्बलमध्ये. ही घटना दुरुस्ती झाल्यानंतर प्रिॲम्बलमध्ये किती शब्द ॲड केले, तीन. कुठले कुठले आहेत, सेक्युलर असेल, समाजवादी असेल आणि इंटिग्रिटी, एकात्मता, हे तीन शब्द आहेत. तर आपल्याला बघा हे दोन फॅक्ट्स, हे ती एक फॅक्ट्स की घटना दुरुस्ती कुठली, बेचाळीसवी घटना दुरुस्ती, त्यानंतर हे तीन शब्द महत्त्वाचे आहेत. आणि त्याच्यानंतर एक काय लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, तर ही प्रिॲम्बल काय बाबा, महत्त्व काय ह्याचं, की ही न्यायालय न्यायालयात जाऊन आपण हे आपली अंमलबजावणी करू शकतो का, तर नाही करू शकत. जसं फंडामेंटल राईटचं आपण अंमलबजावणी करतो तसं ह्याचं करतो करू शकतो का, तर नाही. हे गाईडलाईन्स असतात, तुम्ही समजून घ्या की एक गाईडलाईन्स आहे बाबा की भारतीय संविधान म्हणजे काय असतंय आपलं प्रस्तावना का कुठल्याही बघा आपलं कार्यक्रम पत्रिका असेल एखादी, तर प्रस्ताव प्रस्ताविका करणारा जो असतो त्याच्यात त्याचा पूर्ण रूपरेषा सांगितलेली असते. तशाच प्रकारे आपल्या भारताच्या ही प्रस्तावना आहे त्याच्यामध्ये भारतीय संविधानाची काय रूपरेषा आहे, भारतीय संविधान कशाच्या आधारावर आहे, त्यातला जो आपण म्हणूया का आत्मा म्हणूया, गाभा जो आहे ना तो ह्या प्रस्तावनेत सांगितलेला आहे. तर आपल्याला अजून प्रश्न कुठं येऊ शकतो की हे बघा, हे शब्द महत्त्वाचे आहेत. आम्ही भारतीय लोक हे आपण लक्षात ठेवण्या ठेवलं. त्याच्यानंतर काय, हे तीन शब्द बघा, भारत भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य. आपल्याला प्रश्न कसा येऊ शकतो तर हे विचारू शकतात, हे चार शब्द देऊ शकतात आणि प्रस्तावनेमध्ये त्यांचा क्रम काय आहे त्या क्रमानुसार लावा, असा सहज इजी कॅटेगरीतला प्रश्न येऊ शकतो. पॉलिटीला आपल्याला आउट ऑफ मार्क मिळण्याची का संधी आहे तर हे बघा, थोडक्यात आउट ऑफ मार्क पंधरापैकी पंधरा आपण मिळवू शकतो ह्या पॉलिटी विषयामध्ये. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं, ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टीवर काम करायचं आहे. तर हे हे चा पाच शब्द, तर परत ह्याची जर फोड केली बघा, आपण एवढं पूर्ण सांगणार आहेत का ह्या सिरीजमध्ये, तर नाही. महत्त्वाचं काय आहे ते सांगतोय. त्यानंतर बघा न्याय, परीक्षेत असा प्रश्न येऊ शकतो की कोणते कोणते न्याय आहेत बाबा, तर हे आपल्याला माहीत पाहिजे, सामाजिक, आर्थिक, राज राजनैतिक न्याय. आणि त्याच्यानंतर हे पाच शब्द बघा की स्वातंत्र्य कशा कशाचं दिलेलं आहे आपल्याला. युपीएससीच्या परीक्षेत सुद्धा असं डायरेक्ट प्रश्न आलेला आपल्याला दिसून येतात. तर काय आहे बघा, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना हे शब्दांचा पण आपल्याला काय क्रम लक्षात ठेवायचा आहे. बघा तुम्ही एक काम करा, विश्वासला मध्ये ठेवा आणि असं लक्षात ठेवा की विश्वास मध्ये आहे, विचार अभिव्यक्ती सुरुवातीला आणि श्रद्धा आणि उपासना नंतर. त्यानंतर काय दर्जाची काय स समानता कशाची पाहिजे आपल्याला, तर दर्जाची आणि संधीची. आणि ही एक तारीख आहे बघा, सर्वात महत्त्वाची तारीख सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी ही भारतीय संविधान आपण भारतीय संविधान सभेने स्वीकारलं आणि अंमलात कधी आलं ते सुद्धा महत्त्वाचं आहे. कधी आलं अंमलात सर? सव्वीस जानेवारी, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. हा एकोणीसशे पन्नास. ह्याला काय तर कारण आहे बघा, का आलंय तर बघा, लाहोर अधिवेशन तुम्हाला आठवतं इतिहासामध्ये. लाहोर अधिवेशन काय होतं तर लाहोर अधिवेशन तेव्हापासून आपण स्वातंत्र्य दिन राष्ट्रीय सभा किंवा इंडियन नॅशनल काँग्रेस त्यांनी साजरा करत होते, त्याच्या त्याचं स्मरण ठेवून ही आपण तारीख इथं केलेली आहे की बाबा आपण तीसपासून करतोय, वीस वर्षानंतर आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे त्यासाठी. तर प्रिअँबलमध्ये एवढ्याच गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, ह्याच्या बाहेर प्रश्न जाणार आहे का तर नाही. आणि अजून एक फॅक्ट काय आहे की ही आपण पी वाय क्यू पाहताना ते पाहूयाच. तर बघा एवढं पी वाय क्यूमध्ये हे दोन हे दोन तारीख, त्यानंतर ही अंमलबजावणीची तारीख, अंमलबजावणीची आणि स्वीकारण्याची तारीख, या चार फॅक्ट, ही बेचाळीसवी घटना दुरुस्ती आणि प्रि प्रिअँबलमध्ये घटना दुरुस्ती करता येते का, ह्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. बेसिक स्ट्रक्चरचं जे म्हटलं आहे केशवानंद भारती खटल्यामध्ये, त्या प्रिअँबलमधले जे शब्द आहेत ते आपल्याला काढून टाकताना येणार नाहीत, नवीन शब्द आपण ॲड करू शकतो, असं एवढे ह्याच्यावरती आहे. तर आपण बघा आता ही पाहिल्यानंतर पी वाय क्यू कसे विचारलेत आयोगाने ते थोडक्यात पाहूया. बघा काही आपण पी वाय क्यू आणि ही सिरीजचंच नाव आहे बघा की P Y Q previous year question plus काय नेक्स्ट इयर क्वेश्चन त्याच्यावर आपण प्रिडिक्ट करतोय. तर बघा ह्याच्यानंतर आपण पुढचा पी वाय क्यू पाहूया. तर हे बघा पहिला पी वाय क्यू प्रिॲम्बलचे जे पी वाय क्यू आहेत त्यात बघा पहिला काय विचारला आहे, खूप बघा छानपैकी वाचायचं. खालीलपैकी कोणते विधान सत्य नाही? सत्य नाही बघा हे कीवर्ड आहे आपला की सत्य नाही. काय गडबडीत काय होईल, आपण डायरेक्ट पहिलंच वाक्य म्हणू बरोबर नाही किंवा चूक आहे का असं. तर पहिलं काय, भारतीय राज्यघटनेच्या अंमलबजावणीची तारीख आपण मगाच काय सांगितली, ही तारीख कशाची आहे, चिंतन कशाची आहे, ही स्वीकारलेली. हे तर हे काय म्हणतात अंमलबजावणी, अंमलबजावणीची तारीख काय आहे सव्वीस ही सेम आहे, पण ही काय जानेवारी एकोणीसशे तीस सॉरी एकोणीसशे पन्नास ही. आणि एकोणीसशे तीस मी का म्हटलो, हां येस, म्हणून ते. आता हे वाक्य काय आहे, सत्य नाही, म्हणजे आपलं उत्तर एक आहे, पण आपल्याला आता next year P Y Q जर प्रिडिक्ट करायचे असेल तर हे पण खालचं वाचलं पाहिजे. बेचाळीसवी घटना दुरुस्ती, धर्मनिरपेक्ष हा शब्द जोडण्यात आला का, आला. तर आपण इथंच लगेच डोक्यात घ्यायचं की बाबा अजून दुसरे कुठले दोन शब्द, असा अभ्यास करायचा आहे आपल्याला. शेवटचं जो म्हणतो ना आपण लास्ट काय वाचलं पाहिजे, हे अशा प्रकारे आपण अनालिसिस करायचं आहे. तर बघा बेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तरमध्ये करण्यात आली. आयोग आपल्याला काय करून देईल, एकोणीसशे पंच्याहत्तर करून देईल किंवा ही चव्वेचाळीसवी घटना म्हणेल, तरी आपण फसायचं नाही. त्यानंतरचं बघा भारतीय राज्यघटनेतील सामाजिक आर्थिक राजकीय न्याय हे रशियन राज्यघटनेतून घेतलेले आहेत. तर घेतलेले आहेत का, घेतले. तर आता इथं आपण लक्षात घ्यायचं की फ्रान्सच्या राज्यघटनेतून आपण काय घेतलेलं आहे किंवा जपानच्या काय, म्हणजे अभ्यास असा लिंक अभ्यास करायचा आहे, त्यालाच म्हणायचं रिव्हिजन. नाहीतर आपण जर पुस्तक काढून पुन्हा पुन्हा जर वाचत बसू ह्याला अर्थ असणार आहे का, अजिबात नाही. त्यामुळं असे पी वाय क्यू पाहिजे आहेत. बघा त्याच्यानंतरचा नेक्स्ट सॉरी हां ठीक आहे, आपण असंच बघूया. भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्या सरनाम्याविषयी खालील विधाने विचारात घ्या. तर बघा ही कुठली विधाने आहेत, सरनामा हा राज्यघटनेत जे प्रस्थापित आणि प्रचारित करण्यात आलेली करायचे आहे ती उद्दिष्ट कथन करतो. आपण काय म्हटलंय की सरनामा काय आहे, तर एक आयडेंटिटी वगैरे म्हटलंय. बघा कुणी म्हटलंय ते पाहून घ्या, सरनाम्याला की संविधानाची आयडेंटिटी आहे, कोण काय म्हटलं ते सुद्धा महत्त्वाचं आहे, ते आपण मगाशी सांगताना राहिलं. तर हे सरनामा हा रा राज्यघटनेतील जे प्रस्थापित आणि प्रचारित करण्यात आले आहे ती उद्दिष्टे कथन करतो आणि त्यामध्ये त्यामधील भाषा संदिग्ध आहे का, तर नक्कीच येथे येथे घटनेचे वैज्ञानिक अर्थ निरूपण करण्यास सहाय्य करतो, हे बरोबर आहे वाक्य. संविधान सभेने ज्याप्रमाणे राज्यघटनेच्या इतर भागास कायदेशीर मान्यता दिली आहे तशी सरनाम्यास दिलेली नाही. तर हे वाक्य कसं आहे सर, कसं आहे, चुकीचं आहे. का चुकीचं आहे तर बघा मित्रांनो, तर ह्याच्या पाठीमागचं लॉजिक आपण लगेचच पाहायचं की बेरोबारी खटल्यामध्ये काय म्हटलंय सुप्रीम कोर्टने की सरनामा हा संविधानाचा भाग नाही आहे म्हटलंय. त्याच्यानंतर केशवानंद भारती खटल्यामध्ये काय म्हणतात ते तर आहे म्हटलंय. मग हे जे आहे ते ह्या वाक्याशी कॉन्ट्रोवर्सी ठरतं, म्हणून ह्याचं फक्त उत्तर एक असल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यानंतरचा नेक्स्ट बघा, पी वाय क्यू अजून आपण पाहतोय सिरीज. भारतीय राज्यघटनेच्या प्रस्ताविकेनुसार किंवा प्रिअँबलनुसार भारत हे प्रजासत्ताक आहे याचा अर्थ कोणता? तर आपण पहिलं रिपब्लिक म्हणजे काय हे आपल्याला कळलं पाहिजे. काय राज्यकर्ता वंश पराभव नसतो, वंश कुठं असते, लंडनमध्ये राजा वगैरे असतो, आपल्याकडे आहे का तसं? आपण स्वीकारलंय का भारतीय संविधानाने? तर नाही आहे. भारताच्या राष्ट्रपतीची निवड कशी होती आपल्याला माहिती आहे, पंतप्रधान वगैरे ते सगळं. व देशाचा प्रमुख कोण असतो आपण म्हणतो राष्ट्रपती. राष्ट्रपती यांची निवड डायरेक्ट लोकातून, इनडायरेक्टली म्हणता येईल आपल्याला, कारण कसं आपण आपले प्रतिनिधी पाठवतो ते त्यांना निवड इनडायरेक्टली लोकांकडून निवडलं जात असल्यामुळे हे वाक्य बरोबर आहे. त्यानंतर सार्वभौम सत्ता केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये असते का? बघा इंग्लिशमध्ये sovereignty resident in central cabinet, तर हे काय वाक्य बसत नाही, म्हणून हे चुकीचं आहे. तर शास शासन प्रमुख हा जनतेकडून विशिष्ट काळा विशिष्ट काळासाठी निवडलं का? इथं बघा शासन प्रमुख म्हटलंय, राष्ट्रप्रमुख म्हटलंय का? आपल्याकडे लक्षात घ्या, शासन प्रमुख आणि राष्ट्रप्रमुख वेगळे आहेत दोन. शासन प्रमुख कोण आहे? पंतप्रधान आहेत. तर राष्ट्रप्रमुख राष्ट्रपती आहेत. तर दुसरं काय, राष्ट्रप्रमुख हा जनतेकडून विशिष्ट काळासाठी निवडला जातो का? तर डेफिनेटली निवडला जातो. म्हणून हे वाक्य बरोबर आहे, हे वाक्य बरोबर आहे. हे वाक्य दोन का चूक आहे ते सुद्धा आपण चांगल्या प्रकारे पाहिलेलं आहे. आणि असाच आपल्याला अभ्यास करायचा आहे की तुलनात्मक अभ्यास जो म्हणतो ना तो आपल्याला करायचा आहे. तर हे दोन वाक्य चूक, मग आपलं उत्तर ए आणि डी. उत्तरापर्यंत पोहोचणं आपलं ध्येय का ह्या सिरीजमध्ये? तर नाही. आपल्याला next year P Y Q कसे प्रिडिक्ट करायचे ते महत्त्वाचं आहे. तर हे हे क्वेश्चन पाहिलं आपण. त्यानंतरचा बघा मित्र, अच्छा हां हां येस thank you. हे बघा टेक्निकल गोष्टी ते आपण व्यवस्थित करूया. हां तर नेक्स्ट येस हां हां तर बघा त्यानंतर नेक्स्ट प्रश्न काय आहे बघा मित्रांनो, कसे प्रिया प्रिअँबलवरती कसे प्रश्न येतात. खालील विधाने विचारात घ्या. सरनामा हा राज्यघटनेच्या मूलभूत वैशिष्ट्याची संपूर्ण सूची म्हणते बघा, ही संपूर्ण असं आहे का? काय मूलभूत वैशिष्ट्य संपूर्ण सूची प्रदान करतो का? तर नाही, आपल्याला माहिती ते. सरनाम्यात घटनाकारांच्या वास्तविक उद्दिष्टांचा आणि तत्वज्ञानाचा समावेश आहे का? डेफिनेटली आहे. त्यानंतर सरनाम्यातील न्याय ही संकल्पना न्यायालयाने न्यायालयाने दिलेल्या संकुचित वै वैधानिक न्याय इतकी मर्यादित नाही, विश्वव्यापी आपण म्हणू शकतो त्याला. त्याच्यामुळे बघा आपलं काय काय विचारलं आहे, चुकीचं विचारलेलं आहे. चुकीचं काय, फक्त अ उत्तर आहे. तर असा विचार करायचा आपण की हे हे बघा स्टेटमेंट कसं कन्फ्यूज करणारा आयोगाने विचारलंय, किती छानपैकी पेपर फ्रेम केलाय बघा त्यांनी की विद्यार्थी नुसतं पाठांतराला महत्त्व नाही आहे, आपल्याला इथं प्रत्येक अंडरस्टँडिंगला खूप महत्त्व आहे मित्रांनो. तर सरनाम्यातील न्याय ही संकल्पना न्यायालयाने दिलेल्या संकुचित विधान वैधानिक न्याय इतकी मर्यादित आहे का? तर जर आपल्याला तसं समजलं नाही तर आपण इंग्लिशमध्ये पहा कसं, the concept of judice justice in preamble is not confined the narrow legal justice administered by the court. म्हणजे ही आपण अशा प्रकारे जर पाहिलं तर ही दोन्ही वाक्य बरोबर असल्याचं आपल्याला दिसून येतं. आपल्याला विचारलंय काय तर चुकीचं, म्हणून अ उत्तर आहे. त्यानंतरचं बघा नेक्स्ट पी वाय क्यू आपण पाहूया. हां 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 येस हां नाही ठीक आहे, तरी हां आपण पाहूया बघा खालील विधाने विचारात घ्या. एक मिनिट हां, खालील विधाने विचारात घ्या. त्यानंतरचा प्रश्न आहे खालील विधाने विचारात घ्या. काय म्हणतंय, धर्मनिरपेक्ष राज्य म्हणजे राज्य राज्य सर्व सर्व धर्मांचे समान संरक्षण करते आणि कोणताही धर्म राज्य धर्म म्हणून मान्यता नाही. हे वाक्य बरोबर आहे. तर बघा आपलं भारतीय संविधान काय म्हणतंय, सर्व धर्मांना समान संरक्षण, पॉझिटिव्ह धर्माबद्दल भारतीय संविधानाची संकल्पना कशी पॉझिटिव्ह. युरोपमध्ये जर बघितलं तुम्ही, जी राष्ट्र आहेत युरोपमध्ये लंडन वगैरे, यू के किंवा जर्मनी, ह्यांच्यात कशी संकल्पना आहे त्यांची धर्माबद्दल, निगेटिव्ह संकल्पना आपल्याला असल्याचं दिसून येतं. भारतीय संकल्पना पॉझिटिव्ह असल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यानंतर राज्यघटनेच्या शिल्पकारांनी अनुच्छेद पंचवीस कलम बघा पंचवीस सव्वीस सत्तावीस ही धर्माबद्दलची कलमं आहेत, त्याच्याबद्दल धर्मनिरपेक्ष चालना दिलेली आहे. धर्मनिरपेक्ष हा राज्यघटनेचा पायाभूत संरचनेचा भाग आहे का? बेसिक स्ट्रक्चरचा भाग आहे. केशवानंद भारती खटल्यानंतर म्हटलंय त्यांनी, किंवा नंतरचे जे खटले आले विविध खटले त्या सर्वांमध्ये हे म्हटल्याचं दिसून येतं. म्हणून ह्याचं उत्तर ऑल ऑफ this आहे. तर हे अशा प्रकारे आपण पाहिलेलं आहे. त्यानंतरचा नेक्स्ट पी वाय क्यू हां बघा आता काय म्हणतात, भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्याबाबत खालील विधाने विचारात घ्या. तर सरनामा हा राज्यघटनेचा अविभाज्य अंग आहे का? आहे. कोर्टाने केशवानंद भारती खटला असेल, L I C versus of India G केस असेल, ह्या प्रत्येक केसमध्ये म्हटलंय त्यांनी की अविभाज्य भाग आहे. त्यानंतर ते काय म्हणतात, सरनाम्यातील तरतुदी या न्यायालयाद्वारे अंमलात आणता येतात.
आणता येतात का? तर आणता येत नाहीत न्यायालयाद्वारे, कारण सरनामा हा विश्वव्यापक आहे, त्याचा कुठलाही अर्थ निघू शकतो की ते एक संविधानाची आयडेंटिटी म्हणतो ना आपण, त्याच्यामुळे त्याचा अर्थ निघतो. तर न्यायालयात जाऊन आपण म्हणू शकतो का की माझं न्याय असं असं झालेलं आहे, प प्र संविधानाच्या प्रस्तावनेत असं म्हटलं आहे म्हणून मला न्याय द्या, तर ना आपण म्हणू शकत नाही. ती फक्त फंडामेंटल जे राईट आहेत त्याबद्दल आपण म्हणू शकतो मित्रांनो. म्हणून हे वाक्य चूक आहे. त्यानंतर सरनामा हा विधिमंडळाच्या अधिकाराचा स्रोत म्हणून कार्य करू शकतो का? तर नाही. हे दोनच वाक्य आहेत बघा महत्त्वाची, हे आणि हे. हे उलटं दिलेलं आहे त्यांनी, म्हणून हे चूक चूक म्हणून अ उत्तर आहे. तर त्यानंतर थांबा, आपण हे मूव्ह करून घेऊया. अच्छा, यस, हां, भारत हे गणराज्य आहे. पुन्हा रिपीट प्रश्न तोच. हां, काय म्हणतंय रिपब्लिकचं काय व्याख्या त्यांनी सांगितली? सॉरी, हां हां ठीक आहे. भारत हे गणराज्य आहे याचा अर्थ काय? पुन्हा आपण तेच लक्षात ठेवलंय बघा, कसं ठेवलंय, येथे लोकशाही आहे, पण मुख्य काय आहे त्याचं? राष्ट्रप्रमुख, राष्ट्रपती लोकांनी अप्रत्यक्ष निवडलेला असतो, ते बी उत्तर आहे. ही का चूक आहेत? येथे संसदीय पद्धतीने गणराज्याचा काय संबंध येत नाही, पंतप्रधान होते म्हणून लोकांकडून निवडले ह्याचा काय संबंध नाही, ह्याचा काय नाही, म्हणून हे असं. तर मित्रांनो पी वाय क्यू आपण पाहत आहोत, तर आपण हे पाहिलेलं आहे. त्यानंतरचा एक अजून शेवटचा एक पी वाय क्यू आपण पाहूया आणि शेवटी रिव्हिजन कशी करावी ह्याच्याबद्दल तर थोडक्यात डिस्कशन करूया. आर्थिक न्यायाचे तत्व हे भारतीय राज्यघटनेत भारतीय राज्यघटनेच्या खालील कोणत्या दोन भागामध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे? आर्थिक न्याय बघा डी पी एस पी मध्ये म्हटलंय, आर्थिक न्यायाबद्दलची जी कलमं आहेत ते आपण पाहिलेत, कुठली कुठली कलमं आहेत बाबा ती पाहून घेऊ आपण. तर त्यानंतर प्रस्तावनेत पण सरळच म्हटलंय न्याय कुठला पाहिजे आपल्याला? आर्थिक, राजकीय, सामाजिक. तर आर्थिक न्यायाबद्दलचं कोण असणार आहे? राज्यघटने उद्देशपत्रिका आणि डी पी एस पी म्हणजेच राज्याची धो राज्याच्या धोरणाची मार्गदर्शक तत्वे. तर मित्रांनो असे आपण अशा प्रकारे चार पाच पी वाय क्यू पाहिलेत, अजून आहेत, पण ह्यात आपल्याला प्रस्तावना कन्क्लुजनमध्ये आपण काय म्हणणार आहोत, काय लक्षात ठेवायचं आपल्याला? तर काही गोष्टी बघा, चार पाचच गोष्टी आहेत. आपण पी वाय क्यू आपल्या लक्षात आलं काय, तारीख कोणी मांडली, नेहरूंनी, कधी मांडली, तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस. त्याच्यानंतर स्वीकारली कधी, बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस. त्यानंतर भारतीय संविधान कधी स्वीकारलं त्याची तारीख म्हणजे प्रस्तावना स्वीकारली सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. आणि त्यानंतर अंमलात कधी आली, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. आणि ह्याच्यातच बघा अजून आपण ते आम्ही भारतीय लोक ही प्रस्तावना कुठ कुठून आपण प्रेरित कुठल्या संविधानातून घेतली? अमेरिकेच्या. अमेरिकाचं संविधान असं पहिले संविधान एक त्यांना प्रस्तावना होती. त्यानंतरचं आपण काय पाहिलं की ह्याच्यात झालेली घटना दुरुस्ती, बेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे शेहेचाळीस सॉरी एकोणीसशे शहात्तर, त्या घटना दुरुस्तीने तीन शब्द आणि तो न्यायालयात जाऊन आपण मिळवू शकतो का? एवढ्याच गोष्टी आपल्याला करायच्या आहेत प्रस्तावनेमध्ये. इन शॉर्ट जर तुम्ही डोळे झाकायचे आणि ही चार पाच शब्द आठवायचे आणि एवढंच करायचं, तुम्हाला कसलाही कुठल्याही लेवलचा प्रश्न येऊ द्या तो नक्की तुम्ही चांगल्या प्रकारे सोडवू शकता. तर बघा आपण असेच सर्व टॉपिक प्रत्येक लेक्चरचे काही जनरल व्ह्यू काय केलं पाहिजे हे आणि त्यानंतर त्याचे दहा एक पाच सहा पी वाय क्यू पाहून आपण सर्व टॉपिक जे येणारी परीक्षा आहेत दोन, की नऊ नोव्हेंबरची राज्यसेवा आणि की आपण हे जर तुम्ही नीट केलं ना तर मी गॅरंटी सांगू शकतो तुम्हाला पंधरापैकी पंधरा एखादा प्रश्न तुमच्या नजर चुकीने चुकू शकतो, पण चुकायला खूप चान्सेस कमी आहेत. पण तुम्ही अशा प्रकारे अभ्यास केला पाहिजे, एक्झामची डिमांड तुम्हाला कळली पाहिजे, तर आणि तरच तुम्ही चांगला स्कोअर करू शकतात. तर मित्रांनो हे तुम्ही लेक्चर पाहत राहा आणि तुमच्या मित्रांना पण सांगा. आणि UMED-IAS अकॅडमीच्या जो ऑनलाईन प्लॅटफॉर्म यूट्यूब चॅनल आहे त्याला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आवडल्यास तुम्ही ते शेअर पण करा. आणि काही तुमच्या शंका असल्या तर आमच्याशी तुम्हाला ते कॉन्टॅक्ट नंबरमध्ये तुम्हाला दिसतील, त्यांच्या आमच्याशी संपर्क साधा. तुमच्या नक्कीच स्वागत आहे. धन्यवाद.